नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या माननीय नामदार संजय शिरसाट सामाजिक न्यायमंत्री यांच्या शुभ हस्ते मिरज येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती वर्षानिमित्त मागासवर्गीय शंभर मुलींचे शासकीय वसतिग्रह इमारत बांधकाम लोकार्पण सोहळा बारा कोटी पस्तीस लाख अठ्ठेचाळीस हजार गुणवंत मागासवर्गीय शंभर मुलांचे शासकीय वसतिग्रह इमारत बांधकाम लोकार्पण सोहळा तेरा कोटी दोन लाख चार हजार मिरज शहर योगीनगर येथील लुंबिनी विहार व ग्रंथालय इमारत लोकार्पण सोहळा दोन कोटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी जतन केलेल्या ठिकाणी भव्य बौद्ध विहार इमारत बांधकाम लोकार्पण सोहळा कामाची पाहणी तीन कोटी त्रेपन्न लाख एकाहत्तर हजार पर्यावरण संवर्धन करण्यासाठी सदुसष्टाव्या वाढदिवसानिमित्त मिरज मतदारसंघातील प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयास वृक्षारोपण करण्यासाठी सदुसष्ट झाडे देण्यात येणार असून असेच चव्वेचाळीस ग्रामपंचायतींना एकूण दोन हजार नऊशे अठ्ठेचाळीस झाडे देण्यात येतील मॅरेथॉन स्पर्धा आरोग्य शिबीर वृद्धाश्रमात आणि अनाथ आश्रमात फळे आणि खाऊ वाटप कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात येणार आहे वाढदिवसानिमित्त बुके शाल या गोष्टींचा स्वीकार न करता पदाधिकारी आणि कार्यकर्ते शुभेच्छुक यांना शालोपयोगी साहित्य देण्याचे आवाहन केलं आहे गोरगरीब शालेय विद्यार्थ्यांना याचे वाटप केले जाणार आहे एक जून रोजी सालाबाद प्रमाणात एक माझा वाढदिवस साजराची कथा आपण त्यात प्रत्येक गोष्टी केली त्याच धर्तीवर ह्या एक जून रोजी एक वाढदिवस सगळ्या कार्यकर्त्यांचा आग्रह असतो पत्रकारांचा आग्रह असतो आपण हा वाढदिवस साजरा करतो साजरा करत असताना मी सगळ्यांनाच म्हणजे की साजरा करत असताना काहीतरी आपल्याला जनतेला द्यावं लागेल नुसता साजरा करायचा फुलं उर्चे घ्यायची सगळं करायचे कपडे कपडे घालायचे सगळं करायचं डावलिंग लावून हे करणं हा प्रकार येत नाही त्यामुळं आम्ही सामाजिक न्याय मंत्री माननीय नामदार संजय शिरसाहेबांना कारण ह्या वेळेला मागासवर्गीय बौद्ध विहार मागासवर्गीय मुलांच्यासाठी काय सुख सोयी ह्या सगळ्या सुख सोयी आपल्याकडे तयार आहेत पण ते लोकांकडून जाणार होता लोकार्पण सोहळा सामाजिक न्याय मंत्र्यांनी करावा कारण त्यांच्या डिपार्टमेंटचा विषय आहे आणि त्यावेळेला शिरसासाहेबांनी फोन दिलं की मी येतो आणि त्या दृष्टीकोनातून शंभर फॉटचं मुलींचं शंभर फॉटचं मुलांचं असं आपल्या तालुक्यामध्ये एक वस्तीकडे तयार झालं त्या वस्तिराचा लोकार्पण सोहळा होतो त्याचबरोबर जे देवेंद्र थोडाच्या वाडमध्ये एक बोधविभाग त्यांच्या प्रयत्नांना बांधलं गेलं त्याला नगरपालिकेनं पैसा दिला मीही पैसा दिला त्या पद्धतीनं ते आता तयार झाले त्याचा एक लोकात्मक सोडा मी आहे त्याच पद्धतीनं बाबासाहेबांच्या पवित्र असते त्या आरंभमध्ये मध्ये आता बरे त्या व्यवस्थित सांभाळल्या पण त्यासाठी पण काहीतरी एक वेगळा असा व्हायला पाहिजे त्यासाठी आम्ही एक बौद्धव्या बांधलो तिथं आणि त्या बौद्धव्यामध्ये त्या पावित्र्याच्या असते व्यवस्थित राहल्या लोकांना पर्यटन तत्व व्हावं या दृष्टीकोनातून आम्ही तीन कोटी जवळजवळ तीन कोटी त्रेपन्न लाख रुपयेचा दे ती कळ पोचगार बांधली काम पंच्याण्णव टक्क्याच्या वर झालेलं आहे पण पेंटिंग बिंटिंग बाकी आहे त्यामुळं यावेळी आम्ही लोकार्पण सोहळा घेत हो। नाही पण मंत्री महोदय तिथं विजिट करणार बघणार आणि काय इन्स्ट्रक्शन देतील त्या ते फॉलो करून आम्ही दहा पंधरा दिवसाच्या किंवा महिन्याच्या आत व्हाय त्याचा आम्ही लोकार्पण सोहळा घेऊ तर ह्या दृष्टिकोनातून विविध कार्यक्रम काही कार्यकर्त्यांनी आपापल्या प्रेम करणारे कार्यकर्ते भरपूर आहेत त्यामुळे प्रेम करणारे कार्यकर्ते मी हे करतो मी ते करतो कोण फळ वाटणार आहे कोण झाड वाटणार आहे कोण धोत वाटणार आहे किंवा अशा बरेच कार्यक्रम जी लिस्ट आपल्याकडे दिलेली आहे सगळे कार्यक्रम त्यामध्ये वाटावतात त्या दिवस अशा गोष्टी बऱ्याच गोष्टी त्या दिवशी दिवसभर चालणार आहेत संध्याकाळी आणि संध्याकाळी सात वाजता खाडे स्कूलवर तिथं कार्यक्रम कार्यक्रमाला एकच आव्हान आहे माझं की शुभेच्छा देत असताना तुमच्या हृदयातून शुभेच्छा मला किती मिळतातच त्याबद्दल काही डाऊट नाही आहे पण सुभेच्छा असताना गुच्छ हात शाल असं काय आणण्यापेक्षा पैसा खर्च करण्यापेक्षा त्याच पैशाचं शाळे उपयुक्त वस्तू जर आपण आणल्या तर गुरगरिबांच्या मुलांना पडेल त्यामुळे मी आव्हान करतो की शाल श्रीफळ अशा काही गोष्टी आणू नका आपण वह्या पेन्शील हे अशा वस्तू आणा की जेणेकरून आपण ती गेले देऊ शकतो त्याचबरोबर इंग्लिश मिडियम स्कूल तलवा इंग्लिश मिडियम स्कूलनं त्याविषयी सकाळी आम्ही शाळा काही करणार आहे ह्या दृष्टिकोनातून तिने एक मॅरेथॉन स्पर्धा चालू केली आहे नोंदणी झाल्या सगळ्यात नोंदणी आता हा झाल्या जवळजवळ आठशेच्या नोंदणी झाल्या तिथं त्यामुळे सकाळी सात वाजता गांधी पुतळ्यापासून आपण मॅरेथॉन चालू करू शकतो आणि मॅरेथॉनचा ह्या दृष्टिकोनातून हा वाढदिवसाचा सोहळा लोकार्पण सोहळा विकासाचा सोहळा ह्या वाढदिवसा निमित्त आम्ही साजरा करत आहोत आपण सगळ्या पत्रकार लोकांनी माझं हृदयपूर्वक तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण आहे अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा फेसबुक लाईक ला करा आणि इन्स्टाला फॉलो करा